सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी आठशे ऐंशी ते आठशे चौऱ्याऐंशी. भूमी बीज नांगरू यया भांडवलाचा धारू घेऊनी लाभू अपारू मेळवणे जे. किंबहुना कृषी जिणे गोधने राखो निवर्तणे का समाधीची विकणे मर्षी मददी वस्तू येतुलाची पांडवा वैश्याते कर्माचा मेळावा हा वैश्य जाती स्वभावा आतुला जाण. आणि वैश्य क्षत्रिय ब्राह्मण हे द्विजन्मे तिन्ही वर्ण ययाचे जे शुश्रूषण ते शूद्र कर्म. पै द्विज सेवे परवते धावणे नाही शूद्राते एवं चतुर्वर्णाची ते दाविली कर्मे. श्रीराम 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 श्रीराम.